नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपल्या आठवीच्या पुस्तकामध्ये अडतीस पानावर तच्ची तीन टेबल दिलेली आहेत. बघा, पुल्लिंगी स तौ ते आहे, स्त्रीलिंगी सा ते तः आहे आणि नपुसकलिंगी तत् ते तानी आहेत. ही रूपं आपल्याला पाठच करायला पाहिजेत, कारण ही रूपं आणि त्याचा अर्थ कळल्याशिवाय आपल्याला वाक्यरचनेतील भाषांतर कळणार नाही, वाक्यरचना कळणार नाही. स म्हणजे काय आणि एतत् म्हणजे काय हा फरकही आपल्या लक्षात येणार नाही. म्हणून ही टेबल आपण एकदा, दोनदा, तीनदा सतत वाचा. पहिलं टेबल आहे ते नपुसकलिंगीची दोन ओळी सोडल्यानंतर तसंच आहे. त्यामुळे पाठ करण्यासाठी तुम्हाला स तौ ते, तम तौ तान, तेन ताभ्याम तैः, तस्मै ताभ्याम तेभ्यः, तस्मात् ताभ्याम तेभ्यः, तस्य तयोः तेषाम आणि तस्मिन् तयोः तेषु. तसंच स्त्रीलिंगी रूप आहे सा ते तः, ताम ते तः, तया ताभ्याम ताभिः, तस्यै ताभ्याम ताभ्यः, तस्याः ताभ्याम ताभ्यः, तस्याः तयोः तासाम आणि तस्मात् तयोः तासु. नपुसकलिंगीसाठी पहिल्या दोन ओळी निराळ्या आहेत. तत् ते तानी या दोनापैकी पर्यायी एक लिहिला तरी चालतो, तत् ते तानी आणि नंतर पुल्लिंगीप्रमाणे आहेत. मात्र खाली दिलेले टेबल जरा नीट बघा. ही जी रूपं आहेत ही तत्सारखं यद, एतत् आणि किम या रूपांची फार गरज आहे, कारण वरच्या सहच्या टेबलाप्रमाणे यह चालेल, एष चालेल आणि कह चालेल, पण स्त्रीलिंगीसाठी या म्हणजे साचं टेबल यासाठी लावायचं आहे, एशासाठी आणि कासाठी आहे, आणि तत्च आणि यच्च, यत ए यानी असे आहेत. याचे अर्थ समजून घ्या. यह म्हणजे कोण आहे, कोण, दोन कोण, तीन कोण, आणि एष हा जवळच्या माणसासाठी, स दूरच्या माणसासाठी वापरणारं हे सर्वनाम आहे. अत्यंत महत्त्वाचं काय आहे तर कहचं जे टेबल आहे हे प्रश्न निर्माण करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. पुल्लिंगीचे प्रश्न आले तर क कौकेचं टेबल हवं आहे, स्त्रीलिंगीचे आले तर का के काचं हवं आहे, आणि नपुसकलिंगीचे प्रश्न असतील तर किम के कानी हे टेबल हवं आहे. इथे मात्र शॉर्टमध्ये दिलेलं असलं तरी आपण शांतपणाने आपल्या वहीमध्ये सहच्या टेबलाच्या प्रमाणेच यहच, एशच आणि कहच टेबल लिहून काढावं आणि साप्रमाणे या, एशा आणि काचं टेबल लिहून काढावं आणि नपुसकलिंगीसाठी पहिल्या दोन दोन ओळी लिहून पुढचं टेबल पुल्लिंगीप्रमाणे तयार करावं, म्हणजे आपल्याला वाक्यरचना आणि अर्थ कळणे सोपं जाईल. धन्यवाद.